छत्रपती संभाजीनगरमध्ये एक घटना घडली. पतीच्या त्रासाला कंटाळून एका 26 वर्षीय महिला MBBS डॉक्टरने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्या ताईने एक सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. काळीज पिळवटून टाकणारे ते 7 पानी पत्र. लग्नाला फक्त 4 महिने झाले होते. लग्नानंतर दिलेल्या त्रासाची संपूर्ण कहाणी तिने त्या शेवटच्या पत्रामध्ये लिहिलेली आहे. हे पत्र वाचल्यानंतर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. अखेरची चिठ्ठी लिहिताना सुद्धा या ताईचं नवऱ्यावरचं प्रेम लपलेलं नाही. या ताईने नक्की पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे आता आपण पाहू.
डिअर आहो, खूप प्रेम केलं होतं तुमच्यावर, अगदी जीवापाड. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी. हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. मुलगा हवा होता ना तुम्हाला, त्याचीच तयारी करत होते मी. गोंडस बाळ असतं आपलं. जर आज ही वेळ आली नसती तर. तुम्ही सांगितलं म्हणून सगळं सोडलं मी. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आईवडिलांशी, भावाशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा, म्हणून त्यांच्याशीही जास्त बोलत नव्हते. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदलण्यासाठी वाद घातले, त्यासाठीही तयार झाले. पण तुमचे डाऊट काही संपतच नाहीत. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेतात. पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते, आहे आणि राहीन. माझ्या चारित्र्यात खोट नाही. मला जाब विचारला जातो. माझ्यावर नजर ठेवायला मित्रांना कॉल केले जातात. नोकरीच्या ठिकाणीही तुमचा धाक असतो. अहो, तुमच्या ओव्हर पझेसिव्हनेस आणि डॉमिनेटिंग नेचरमुळे मला खूप त्रास झालाय. माणसाने एवढं डॉमिनेटिंग नसावं. मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावंही लागतं, हे विसरून गेलात तुम्ही. तुमच्यापासून दूर जायची बिलकुल इच्छा नाही. तुमच्यासोबत जगायचं होतं मला, पण आपल्या लग्नापासून काहीच जमलं नाही. मला कधी समजून घेतलं नाही. मला फक्त रिस्ट्रिक्शनमध्ये ठेवलं. याच त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवते. गोड आहात दिसायला, गोडच राहा. आणि कधी माझ्यावर थोडं प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. बाकी आयुष्य मला विसरून आनंदाने जगा. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल, घराला सून भेटेल, पण माझ्या मम्मी पप्पांना मुलगी आणि भावांना बहीण भेटणार नाही. आता पश्चाताप करू नका. तुमची डोकेदुखी कायमची जाते. माझी कदर केली नाही, ऍटलिस्ट दुसऱ्या बायकोची तरी करा आणि सुखी राहा. मम्मी पप्पा आणि कुणाल, तुम्हाला आयडियाही नाही मी असा निर्णय घेईन ते. पण तुम्हाला दिसला ना मला दिलेला त्रास. Sorry mummy papa, sorry Kunal. पण नाही जगावं वाटत रे असा चारित्र्याचा धब्बा घेऊन.
माझं कॅरेक्टर एकदम प्युअर आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि पप्पा, ते पोराला वाचवण्यासाठी राजकीय दबाव टाकतील, आपल्या कलेक्टर जावयाची मदत घेतील. तुम्ही नका लढू, तुम्ही फक्त खुशीनेच जगा. माझा न्याय मी स्वतः घेईन स्वामींकडून. एकमेकांना सांभाळा, कुणालचं लग्न मस्त करा. मी असेन तुमच्यासोबत. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलले नाही. त्यांनी पण मला जीव लावला, पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असे म्हटला. मला त्याचं फार वाईट वाटलं, म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही. मला पटत नव्हतं, पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्ना अगोदर पैसा खर्च केला, तरीही तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातले. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि आईवडिलांच्या साथीने कमवला होता. मला खूप मोठी गायनोकॉलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही. शेवटी एवढंच म्हणेल, माझ्या आईवडिलांना मी नसले तरी कुणाल आहे, पण तुम्ही एकटे सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much. Bye.
या ताईच्या शब्दांनी संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते. पोटच्या पोरीला गमावल्यानंतर तिच्या वडिलांनी पोलिसात धाव घेतली. पोलीस तपासात असं समोर आलं आहे की आत्महत्येच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत तिचं नवऱ्याबरोबर 21 वेळा कॉलवर बोलणं झालं. तसंच व्हॉट्सअपवर सुद्धा दोघांचं भांडण झालं होतं. या पत्रातून तिच्या भावना ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यात नक्कीच पाणी आलं असेल.